की अन्याय काय असतो, कसा होतो. मी अक्षरशः रडले त्या दिवशी. ज्या दिवशी माझ्यासोबत ह्या गोष्टी घडल्या त्या दिवशी असं वाटलं की मी माझं नाव इतकं मोठं असून सुद्धा जर या गोष्टी मला येतात आहे, तर एखादा खेडे पाडे मध्ये राहणारा एखादा विद्यार्थी त्याच्यावरती काय होत असेल. सर, तुम्ही मुद्दा सांगितला लाडकी बहिणीचा, फार मनात होतं माझं बोलायचं, पण बोलायला चान्सच भेटला नाही, कारण मी आर एस एसच्या त्या ह्याच्यात राहते. मी पहिली मुलगी आहे जिनी विजयस्तंभ कोरेगाव इथे महिलांच्या नेतृत्वाखाली निघालेली पहिली रॅली काढली होती, ती पण आर एस एसच्या घरात राहून. मी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे. मी बॅनर लावला होता तिथं, त्या बॅनरवरती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझा फोटो होता. तर सर जसे म्हटले की आपलेच काही गद्दार आहेत, तर आपल्याच काही लोकांनी मला इतकं ट्रोल केलं, इतकं ट्रोल केलं, इतकं ट्रोल केलं, त्यांना आज उत्तर देते. मी इतके दिवस दिलं नाही कारण मी त्यांचा मानपान ठेवला होता. मला असं वाटलं होतं काय घरातलंय, घरामध्ये सॉल्व्ह केलेलं परवडल, पण कसं असतं ते म्हणतात ना की लातो के भूत बातो से नहीं मानते, तर त्यांना कधी कधी उत्तर देणं गरजेचं असतं. ते मला म्हणतात की आपली लायकी नाहीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या शेजारी फोटो लावायची. मी म्हणते माझी लायकी आहे, कारण माझ्या बापाची लायकी होती आणि माझ्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या दिवशी मी हे सांगते, त्या दिवशी मी हे सांगते की माझी लायकी नाहीये, त्यावेळेस मी माझ्या बापाची लायकी सुद्धा कमी करत असते. माझा बाप मला भिकाऱ्यापासून मालक बनवून गेलाय, तर माझी लायकी शंभर टक्के आहे आणि मी ती मिरवणार. कुणाच्या बापात ताकद असेल तर मला थांबून दाखवा. दुसरा मुद्दा, आता सिंहगड कॉलेजच्या विरोधात जे मी आंदोलन केलं, काही तयारी केलेली नव्हती, मी अशीच गेले होते, मला आंदोलनाचा एक्सपिरियन्स नाही, फक्त मला भिडायचं होतं, मला फक्त त्यांना सांगायचं होतं की तुम्ही अशा मुलीशी टक्कर घेताय जिच्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि ती चळवळीत जन्माला आली. मला फक्त त्यांना हे सांगायचं होतं की अन्यायाला वाचा फोडणारी ती तलवार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद. अन्याय करताल तर हीच तलवार तुमच्या नरडीच्या आरपार घुसवील, हे सांगण्यासाठी ते आंदोलन होतं. हे आंदोलन त्या अन्यायकारी लोकांच्या विरोधात होतं, त्यांना हे सांगण्यासाठी होतं की ही न्यायाची तलवार जिचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे ती तुमच्या मानेच्या कधी सुद्धा आरपार होऊ शकते. हा फक्त नमुना होता आंदोलनाचा जो मी तिथं सादर केला. त्याच्यानंतर काही लोक उठले, मला त्यांनी ट्रोल केलं, फारसं ट्रोल केलं सर, फार फार ट्रोल केलं.
चुकून असं झालं होतं की मी बाईट देत होते पत्रकारांना आणि आंदोलकांनी सगळ्यांच्या फोटोमध्ये माझा फोटो पकडला होता. त्या गोष्टीवरून त्यांनी मला भरपूर ट्रोल केलं. इतकं ट्रोल केलं की मला धमक्या सुद्धा दिल्या जीवे मारण्याच्या, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. पण माझं साफ मत आहे, ज्या चुकी जी चूक मी केली नाही तिची माफी मी मागणार नाही. मी ते फोटो कुठे भिंतीला लावले नव्हते, जे की तुम्ही म्हणाल की महापुरुषांच्या सोबत तू फोटो लावला होता. चुकून झालं होतं ते कार्यकर्त्यांकडून. फोटो कुठं पण धरतात. तुम्ही तेव्हा का नाही बोलत हे माझ्या समाजाला मी विचारते. तुम्ही तेव्हा का नाही बोलत जेव्हा मोठ्या मोठ्या जयंतीमध्ये बाबासाहेबांचे फोटो एवढे एवढे आणि स्वतःच्या नेत्यांचे फोटो भले मोठे लावतात तेव्हा तुमची तोंड शिवलेली असतात का? मुलगी म्हणून तुम्ही जेव्हा माझ्यावरती बोलायला येता तर लक्षात ठेवा, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाघीण आहे. मी जिथं लात मारील तिथं पाणी काढील, तुमच्या नरडीचा घोट घ्यायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. तीस सेकंदाची रील मध्ये माझा गैरसमज करून घेऊ नका की ताई काही बोलणार नाही, घरात घुसून मारील. सगळ्यांचे आयपी ऍड्रेस शोधून, ज्याचे ज्याचे फेक अकाउंट आहेत आयपी ऍड्रेस शोधून घरात घुसून इतकी हानील आणि मग सांगेल की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे, कारण मी स्वतःचा अपमान अजिबात पचवणार नाही. जी चूक मी केली नाही तिची माफी मी मागणार नाही. आहे मी सरकारची लाडकी बहीण, पण माझ्या खात्यात काय तीन हजार किती यायचे होते? सॉरी, माझ्या खात्यात आले नाही कारण मी घेतलेच नाही, मी फॉर्मच भरला नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगते. पुण्यावरून मुंबईला जाताना लागतात चार ते पाच टोल, है ना? पुण्यावरून मुंबईला जाताना लागतात चार ते पाच टोल. प्रत्येक टोलला तुम्हाला भरायचे असतात दीडशे दोनशे रुपये. बरं, ते टोल जर तुम्ही त्या ऑनलाईन नाही भरले आणि जर तुम्ही कॅश दिला तर त्याचे चार पट तुम्हाला द्यावे लागतात. आता माझ्यासारखी मुलगी मुंबईला जाते महिन्यातून दहा वेळा, तर मला टॅक्स पडला किती? दहा हजाराच्या घरात टॅक्स गेला गेला की नाही? म्हणजे सरकार माझ्याकडूनच टॅक्स घेणार, त्या रोडवरती चालवणार जे खड्डे की रोड हे सुद्धा मला कळणार नाही, आणि तेच पैसे येऊन माझ्या अकाउंटमध्ये पडणार लाडकी बहीण म्हणून वारे सरकार. आणि हे आपल्या लोकांना कळतच नाही की जे तुमच्याकडूनच पैसे घेतले जातात. किती दिवस झाले रोड टॅक्स भरताय? म्हातारे झाले काही काही लोक रोड टॅक्स भरून, पण मला वाटत नाही त्यांनी एका सुद्धा डांबरी रस्त्यावरून त्यांची मोटरसायकल फिरवली असेल. इथं खड्डा तिथं खड्डा, रोडमध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रोड आहे हे सुद्धा आम्हाला कळत नाही. मी तर घरच्यांना सांगते रोडवरून नाही येत मम्मी, खड्ड्यावरून येते, थांबा घरी यायला वेळ लागेल. दुसरा मुद्दा सर तुम्ही सांगितलं संविधानाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. सरांनी सांगितलं तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली त्यांनी धर्मांतराची भाषा त्यांनी धर्मांतराची घोषणा केली, पण त्यांनी धर्मांतर केलं एकोणीसशे छप्पन साली. त्या काळामध्ये त्यांनी अनेक धर्म होते त्यांचं वाचनही केलं आणि त्याच काळात त्यांनी संविधान सुद्धा लिहिलं. संविधान लिहायला त्यांनी इतका वेळ यासाठी लावला की त्यांची अशी इच्छा होती की माझ्याकडून कुठलाही घटक सुटला जाऊ नये, याचा अभ्यास तंतोतंत व्हावा आणि प्रत्येक मानवाला मानवासारखं राहण्याचा अधिकार दिला जावा म्हणून त्यांनी इतका वेळ लावला. आणि मध्ये मध्ये आता येतात, ते सांगतात ना कुणीतरी संविधान लिहिले, काय त्याचं नाव? हा, बी एन राव. मी पहिल्यांदाच नाव ऐकले. म्हणजे संविधान लिहिणारे, भारत देशाचा माणूस संविधान लिहिणारा बी एन राव, मी त्याचं पहिल्यांदाच नाव ऐकते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक एकशे बावन्न देशामध्ये येतात, फरक आहे. म्हणजे एका माणसाचं नाव तुम्ही कधी ऐकलं सुद्धा नाही आणि असा एक माणूस जो तुम्हाला मानवतेचा अधिकार देतो, ज्याची स्मारक एकशे बावन्न देशामध्ये असतात, याच्यामध्ये फरक आहे, लोकांना कळलं पाहिजे. म्हणजे एखाद्याला चुकीचं सुद्धा किती किती बोलावं की आपल्याला मंदच समजतात असं वाटतं. तुमच्यावरती अन्याय होतो, सरांनी सांगितलं. सर मला तुम्हाला विचारायचंय, प्रत्येक वेळेस अस्पृश्य समाजावरती, दलित समाजावरती, बहुजन समाजावरती अन्याय का होतो? याचं उत्तर हे सगळे देतील. तुम्हाला माहितीये प्रत्येक वेळेस बहुजन समाजावरती अन्याय काय होतो, का केला जातो? हा, पेटून उठले असते तर अन्यायच झाला नसता दादा. हेच तर तुम्हाला सांगायचं की तुम्ही पेटूनच उठत नाहीये. ज्या दिवशी तुम्ही पेटून उठाल त्या दिवशी दिल्लीचा तख्त खाली असेल. ती तुमच्यात ताकद असायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुमताचा अधिकार तुम्हाला दिलाय की जर एखादा माणूस त्या खुर्चीवरती बसून त्याचं काम नीट करत नसेल तर बहुमत देऊन तुम्ही त्या माणसाला त्याच्या तख्तावरून खाली उतरू शकता. ते तुम्ही अजून केलंच नाही. याला रस्त्यावरती उतरणं म्हणत नाही आणि मी ही चळवळ समजत नाही. चळवळ त्याला म्हटलं जातं की तुमच्यावरती अन्याय होतोय आणि तुम्हाला कळत नाहीये, तुमच्यावरती अन्याय होतोय आणि सुद्धा दिल्लीमध्ये तिथून तुमच्या नावाचे पत्रक लिहिले जातात की ह्याला अटक कर, त्याला मारून टाक, याची इज्जत लूट, त्याची इज्जत लूट. मी तर म्हणते ज्या माणसाला स्वतःवरती अन्याय होतोय हे सुद्धा कळत नाही त्या माणसाने स्वतःला घरी जाऊन फाशी लावलेली बरी, कारण कुत्र्यासारखं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं स्वाभिमानाने. तुमच्यातला स्वाभिमान जर जागून उठत नसल मायबाप हो, तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार म्हणून घेण्याचा काहीही अधिकार नाही. माझ्यावरती जेव्हा अन्याय झाला त्यावेळेस मला कळली की अन्यायाची तीव्रता काय होती, कारण माझ्या डोळ्यातून पाणी आलं हे समजून की मीही या भारत देशाची एक नागरिक आहे, मी सुद्धा या देशामध्ये जन्माला आले, पण डिस्क्रिमिनेशन एवढं होतंय, जातीवाद एवढा होतो की मी जर साधा जय भीम जरी बोलले तरी लोकांच्या नजरा वर खाली वर खाली होतात माझ्याकडं, हे म्हणून की बापरे ही तर जय भीमवाली आहे. होतात ना लोकांच्या नजरा, होतात की नाही?
आणि काही काही लोक जय भीम म्हणतच नाही हे म्हणून की समोरच्याचा नजरिया माझ्याकडे काय होईल, तेव्हाच तुम्ही मेलेले असता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्याच्यातलं पहिलं आरक्षण ओबीसींना दिलं, म्हणजे दादाला दिलं. आणि दादानी त्याचा पूर्ण मान ठेवला, कारण ते शब्दाला जागले आणि त्यांच्यावरती एक्सेप्टन्स आहे. एक्सेप्टन्स म्हणजे हे की आज जे लोक स्वतःच्या जातीचा अभिमान सांगतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान देत नाही, पान देत नाही, त्यांनी काय केलं ह्याला जागत नाही, त्यांच्यामध्ये एक्सेप्टन्स नसतं. पण ज्या माणसामध्ये जो दुसऱ्या जातीतून येतो, मी हे जाणीवपूर्वक बोलतीये, हे जाणीवपूर्वक बोलणं गरजेचं आहे, कारण काही समाजाला असं वाटतं की आंबेडकरी समाजाचे लोकच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलतात. तर आज बघून घ्या, दुसऱ्या समाजातला माणूस येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय हे तुम्हाला छाती ठोकपणे सांगतात. हे जिवंत उदाहरण म्हणजे दादा आहेत. पहिलं आरक्षण ओबीसींना दिलं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या जातीतून आले त्याचाही पहिला विचार केला नाही, त्यांनी विचार केला सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्षता त्यांनी सांगितली. सर, तुम्ही तिसरा मुद्दा हा सांगितला, सत्ताधारी नेमके कोण? मला सांगा, सत्ताधारी नेमके कोण आहे तिथं? कुणाला मतदान दिलं होतं तुम्ही मतदान करायला गेले तेव्हा? सर म्हटले की पाचशे रुपयाच्या नोटा बघून तुम्ही मतदान तर नाही ना केलं, हजार रुपयाचे नोट बघून तुम्ही मतदान तर नाही केलं. मी तुम्हाला ह्या इलेक्शनच्या वेळेस हेच सांगेल, दादा जेव्हा मग असे बोलत होते तेव्हा त्या कोपऱ्यातला एक मुलगा मोठमोठ्याने ओरडत होता की मला आवाज येत नाही, मला आवाज येत नाही, मला आवाज येत नाही. आवाज तुम्हाला तुमचा ऐकायचा आहे, दादांचा नाही. तुमच्या आत्म्याचा तुम्हाला आवाज ऐकलाय ऐकायचा आहे. तुम्हाला हे कळायला पाहिजे की जो माणूस एवढा मोठा कार्यक्रम भरवायची ताकद ठेवतो तो एखाद्या समाजासाठी इलेक्शन झाल्यानंतर किती काय तरतूद करेल. चळवळीतला माणूस निवडून द्या, मग तो कुणी का असेना. आज इथं मंचावरती बसपाचे, वंचित बहुजन आघाडीचे, आरपीआयचे, प्रत्येक समाजाचे सरांनी जेव्हा प्रश्न केला की भाजपाला भाजपाकडे गेलेले कोण, तेव्हा अंकलने एक बोट दाखवलं तिथलं बसलेल्या अंकलने, मला वाटतं ते अंकल तेच आहे, त्यांनी स्टेजवरती बोट दाखवलं की हे विकले गेलेले. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्या भ्रमात राहू नका की तुमच्याकडे सत्ता नाहीये तर तुम्ही आंदोलन करून तुमचे हक्क गाजवू शकता. नाही, सत्तेमध्ये येणं गरजेचं आहे. एवढ्या सत्तेमध्ये या की भाजपामध्ये सुद्धा उद्या बहुमत एस सी एस टी ओबीसीचं असलं पाहिजे. भाजपामध्ये एस सी एस टी ओबीसीचा बहुमतच नाहीये म्हणून कवळ दिल्लीमध्ये नाचतंय. ही आपली चूक आहे की आपण भाजपामध्ये गेलोच नाहीये. तुम्ही जा की तुम्हाला कोण नको म्हणते की तुम्ही भाजपामध्ये जाऊ नका, तुम्ही जा आणि तुमचा माणूस पंतप्रधानाच्या पदावरती बसवा. तुम्हाला कुणी सांगितलं, तुम्हाला कोण म्हणतंय की भाजपाला निवडून द्या? तुमचा माणूस निवडून द्या जो कोणत्याही पक्षातला असू द्या, तो तुमचा माणूस असला पाहिजे, चळवळीतला माणूस असला पाहिजे. मुस्लिम, हिंदू, एस सी, एस टी आणि ओबीसी कुठलाही माणूस निवडून द्या, पक्षाशी घेणं देणं नाहीये, सत्ता तुमच्या हातात असली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की स्वतःच्या भिंतीवरती लिहून ठेवा की तुम्ही शासनकर्ती जमात बनायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ती शासनकर्ती जमात बना. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला हे नव्हते म्हटले की तुम्ही पक्षापक्षामध्ये विभागून जा. आजकाल असं झालंय सर, वंचितचा प्रचार करावा तर आरपीआय नाराज होती, आरपीआयचा प्रचार करावा तर बसपा नाराज होती, बसपाचा प्रचार करावा तर वेगळंच कुणीतरी नाराज होते. काय काय फरक पडतो? कुठल्याही पक्षातून असावा, तुमचा माणूस निवडून यावा, तुमच्या माणसाने तुमच्यासाठी हक्क गाजवावे, तुमच्या माणसाने तुमच्या बाजूने निर्णय घ्यावा. काही फरक पडत नाही तो कुठल्या पक्षातला आहे. सत्ता हातात असणे हे महत्वाचे, हे मला आजच्या युथला सांगायचंय. कुठल्याही पक्षातून असू द्या, तुमच्या हातात सत्ता असली पाहिजे, चळवळकर्त्याच्या हातामध्ये सत्ता असली पाहिजे. सर, अन्याय करणारे लय मोठे शूरवीर नाहीयेत हे लोक, शांत बसलेत म्हणून अन्याय करणाऱ्यांचे हात वळवळ करायला लागले. ते तुमचे हात बांधले गेलेले, नाहीतर इतकी कुणातच ताकद नाहीये की ते तुमच्यावरती अन्याय करतील. कुणाच्या बापात इतकी ताकद नाहीये की ते भर चौकात एखाद्या दलित समाजाला मारायला येतील. का तर तुम्ही शांत बसले, ते तुमचं रक्त थंड पडलंय, तुमच्यामध्ये ती चळवळ राहिलेली नाहीये. त्या प्रेम बिराडेवरती जेव्हा अन्याय झाला, सीजेआय गवईंवरती जेव्हा बूट फेकून मारला, किती लोकांनी त्याच्या विरोधात आंदोलनं केली? खरं खरं सांगायची इथून किती लोकांनी आंदोलनं केली? विषय ह्याचा कधी नव्हताच की तो बूट फेकून मारला ते सीजेआय होते. विषय नेहमी हाच होता की ते दलित समाजाचे होते, त्यांचा अपमान करायचा होता जाणीवपूर्वक. मग मला सांगा, तुम्ही त्यांचे बांधव नाहीयेत का? तुमचं आणि त्यांचं काही घेणं देणं नाहीये का? तुम्ही का त्यांच्या विरोधात आंदोलनं केली नाही? माझ्या आंदोलनाला एकही नेता आला नाही, कारण मला माहित होतं जी चळवळ मी छेडली त्या चळवळीत मला एकटीला उभं राहायचंय शेवटपर्यंत, आणि मी शेवटपर्यंत एकटीच होते. सर, तुम्ही तिसरा मुद्दा मांडला. खूप लोक असे विचारतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी केलंय तरी काय? तुम्हाला पण विचारत असतील. हे बघा, डायलॉग्स मला म्हणायची इच्छा नाहीये, कारण मला तुम्हाला हे समजून सांगायचंय विस्तृत मध्ये की नक्की सध्या देशामध्ये चालू काय. आपल्या लोकांना कळतंय पण वळायलाच तयार नाहीये. खूप लोक येतात, खूप मुली येतात, बसच्या खिडकीमध्ये जाऊन एखाद्या पोराला म्हणतात उठ माझी आरक्षित सीट आहे, आणि परत विचारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी केले का? अशीच सानकन तिच्या कानाखाली टेकवावी म्हणावं, ज्या आरक्षित सीटावरती तू बसली ना ती देण आरक्षित सीटाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. हिंदू कोड बिल देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या महिलांना अधिकार सगळ्यात आधी देणारे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या महिलांना मानपान देणारे शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी बाईची इज्जत काय असते हे शिकवलं, आणि त्यांच्याच पावलोपावली राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षणाची नोंद केली. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांचा सन्मान आणि आरक्षण दोन्हीही आपल्या संविधानामध्ये आणलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज तसंच महात्मा ज्योतिबा फुले यांचा सगळ्यांचा मान पान ठेवून आणि त्यांची चळवळ पुढे नेऊन संविधान केलं. पण आजच्या जनरेशनला हे कळतच नाही. माझं वय वर्ष चोवीसच आहे. माझं ग्रॅज्युएशन झालंय लिटरेचरमध्ये, इंग्लिश लिटरेचरमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालंय आणि आता सध्या मी doctor Babasaheb Ambedkar thoughts and Buddhism आणि बुद्धिस्ट सोशोलॉजी याच्यामध्ये डिप्लोमा करते. भरपूर सांगण्यासारखं आहे. लोक मला म्हणतात ताई फक्त डायलॉग बाजीच करतात, पण काय करणार, आजच्या युथला डायलॉग्स मुळेच सगळं करतं. त्याच्यामुळे प्रबोधनात्मक मी माझे विचार डायलॉग्स मध्ये मांडते. मी समाजाला इतकंच सांगू इच्छिते, सगळ्यांच्या सोबत पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. हा देश जितका बाकीच्या लोकांचा आहे तितका तुमचा सुद्धा आहे. या देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमचे, मी असं म्हणेल की तुमचा बापच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचाही बापच आहे जे म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलंय. संविधान वाचा, कायदे वाचा, लॉचं एज्युकेशन घ्या, कारण आता सध्या ही काळाची गरज आहे. शिक्षण घेणं खूप महत्वाचं आहे. मला मेरिटमध्ये येऊन माझा नंबर लागून सुद्धा मला ऍडमिशन दिलं नाही. मी जेव्हा तमाशा केला त्याच्यानंतर माझ्याकडे सेटलमेंटसाठी लोक आले. ती सेटलमेंट मी घेतली नाही, यासाठी घेतली नाही कारण मी जर ती सेटलमेंट घेतली असती तर नंतर ना मला समाजासाठी लढता आलं नसतं. त्यांनी मला लढूच दिलं नसतं. ते मला म्हटले असते तुला सीट दिलंय ना, तू घरी गप्प बस. मी ते सीट तुमच्या सगळ्यांसाठी घेतलं नाही कारण मला लढायचंय. माझी पुढची वाटचाल ही आहे की तुम्ही आता बघितलं असेल की जी कॉलेजची फी एकदा तुम्हाला भरायची होती ती आज दोन दोन वेळा केली आहे. सिक्स टर्म आणि सेकंड टर्म, फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म अशी दोन टाइम तुमच्याकडून फी घेतली जाते. सरकारचं म्हणणं असं आहे की ज्या कायद्यांना तुम्ही मानता त्या कायद्यांच्या बोजमध्ये येऊनच तुम्ही मरा. म्हणजे ते तुम्हाला तोडत नाहीये, ते तुम्हाला म्हणत नाहीये शिक्षण घेऊ नका, पण सगळे रस्ते बंद केले जेणेकरून बहुजन समाज शिक्षणापर्यंत पोहोचलाच पाहिजे नाहीये. अशा तोंडाला तोडीस उत्तर आपण द्यायला पाहिजे, रस्त्यावरती उतरायला पाहिजे. हा तुमचा गैरसमज आहे की जर गल्लीत आग लागली आणि शेजारच्या घराला आग लागली आणि माझ्या घराला आग लागणार नाही, हा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही जर आत्ता उठले नाही, अन्यायाला वाचा फोडली नाही, तर कधी तुमच्या घरातलं बळी जाईल सांगता येत नाही. कधी त्या अन्याय न्यायाचे आणि त्या याचे प्रतीक बना, कधी तुमच्यावरती अन्याय होईल हे सांगता येत नाही. जी मंडळी ग्रॅज्युएशन करून नोकरी पाणी करून स्वतःची रिटायरमेंट घेऊन बसली सर, ती आजच्या चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलांना सांगतात तुम्ही अभ्यास केला पाहिजे, चळवळ केली नाही पाहिजे. तर त्यांना माझं ठाम मत आहे, तुम्ही जर तुमच्या काळात चळवळ केली असती तर आम्हाला आमच्या काळात चळवळ करायची वेळ आली नसती. त्यामुळे युथला समजवायला जाऊ नका, त्यांना जे करायचंय त्यांच्या मताने करू द्या. युथ अर्धा झोपलेला आहे, जो पुढे येतोय त्याला येऊ द्या. मनुवाद्यांचा माझा छत्तीसचा आकडा आहे, ते मला बघितले की त्यांची तत तत मम मम होती. कारण मी नेहमी माझ्या भाषणातून सांगते की तलवार से तेज हम अपनी धार रखते. मी काय बोलले हे नीट ऐका, हे माझे शब्द आहेत. सर मला जास्त एक्सपिरियन्स तर नाहीये लिहायचा, पण मी ट्राय करते लिहायचं. चार शब्द की तलवार से तेज हम अपनी धार रखते हैं, मेरे बाबा साहेब के बच्चे दादा, क्रांति को तो हमारे खून में ही रखते हैं. त्या त्या मनुवाद्यांसाठी ज्यांना असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त काही करू शकणार नाही, मी खरं सांगते, अति तिथं माती होते. तिला पण कळते मला काय म्हणायचं म्हणून ती ओरडतीये. अति तिथं माती होते म्हणून भीमा कोरेगावचं युद्ध झालं होतं. छप्पन गेले होते, अठ्ठावीस हजार कापून आले होते. सरकारला खुलं खुलं सांगते, ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची विटंबना केली जाईल, ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, संविधानाचा अपमान केला जाईल, मी आज इथून सांगते की दुर्गापूर पहिला असेल जे अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडील आणि सरकारला घाम फोडील. मग अन्याय आणि अत्याचार कुठं पण हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची विटंबना झालीच नाही पाहिजे असं एकच आंदोलन करा, असं एकच आंदोलन करा की संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी अपमान केला जातो अशा लोकांना चांगला चोप बसला पाहिजे. मी पहिल्याच भाषणामध्ये अशी बोलले होते सर, तो डायलॉग खूप फेमस झाला होता माझा आणि खूप लोकांनी त्याच्यानंतर मला ट्रोल पण केलं होतं की ही न विचार करता बोलते. त्याच्यानंतर मी एक्सप्लेनेशन पण दिलं होतं की खूप चांगल्या लेखकाने असं सांगितलं की dead Ambedkar is more dangerous than live Ambedkar. याचा अर्थ असा होतो की जे आता आंबेडकरी समाज आहे त्याच्यापेक्षाही कातील आणि ज्याच्यापेक्षाही कुणाला घाबरत असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कारण रात्रीच्या अंधारामध्ये जाऊन मनुवादी एखादा नाही का तो माथे फिरू आणतात, सो कॉल्ड माथे फिरू आणतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची, संविधानाची विटंबना करायला लावतात. बरं, त्याला नेमकं कळतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि संविधान काय. बरं, ज्या संविधानाने त्याला बोलायचा अधिकार दिला, ज्या संविधानाने त्याला माणूस म्हणून बघण्याचा अधिकार दिलाय, तो माथे फिरू येतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची विटंबना करतो. त्यांच्यासाठी मी हे वाक्य बोलले होते की dead Ambedkar is more dangerous than live Ambedkar. आणि म्हणून मी म्हटले होते की वो कल भी आंबेडकर से डरते थे, वो आज भी डरते हैं और वो डरते, और ये डर हमें अच्छा लगा और ये डर बरकरार रहेगा और ये डर हम रखेंगे. मी तुम्हाला खोटं नाही सांगत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्यासाठी काय हे मी शब्दात नाही मांडू शकत. मी लहानपणापासून जातीवाद भोगत आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते, जेव्हा इतिहास वाचतो, अंगावरती कपडे सुद्धा मागायला तुम्हाला भीक मागायला लागत होती, अशी परिस्थिती होती. मला माहित नाही का माणसामध्ये असं काय होतं, शंभर वर्षाचा अंधकार एका जीवनात मिटवून टाकला. त्याचे पायाचं पाणी जरी पिलं तरी ते कमी असेल. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचण्यापेक्षा जगत आले. माझी मम्मी मला एक दिवस बोलली होती की ती मला भेटायला पुण्याला आली. ती बसमध्ये प्रवास करत होती. एका बाईची आरक्षित सीट होती, त्याच्यावरती एक माणूस बसला होता. ती आली आणि त्याला म्हटली की दादा, ही माझी सीट आहे, तुम्ही उठा. माझी मम्मी म्हणती, कोण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं? मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजही दिसतात त्या प्रत्येक माणसामागे जो अन्यायाविरुद्ध न्यायाला वाचा फोडतो. मला आजही माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत दिसतात त्या प्रत्येक माणसामध्ये ज्याच्यामध्ये जीव आहे आणि ज्याला कळतंय स्वतःवरती अन्याय होतो. मला कुणी कधी विचारलं तर नाही की तुला काय म्हणून जन्माला यायचंय, पण जर मला विचारलं असतं तर माझं उत्तर असतं की जर मी जन्माला येईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हात लावलेलं ते पुस्तक म्हणून येईल. जर मी जन्माला येईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दमून धापून अत्याचार करणार अत्याचार करणाऱ्या माणसांच्या विरोधात जो न्यायाचा बंड पुकारला आणि ज्या झाडाखाली थांबले सावलीसाठी, ती सावली म्हणून येईल. मी जर जन्माला येईल तर माता रमाईंचा तो पदर म्हणून येईल, जो पदर तिने नऊ कोटी लेकरांसाठी स्वतःच्या चार पोरांवरती टाकला. कफन घ्यायचे पैसे नव्हते, स्वतःचा पदर चार पोरांवरती टाकला. जर मी जन्माला येईल जर मी जन्माला येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाघ म्हणून येईल. जर मी जन्माला येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती वाघीण म्हणून येईल. आणि जर येता आले नाही, तुमच्या डोळ्यात डोळे घालून आणि छाती ठोकपणे सांगते की जर मी जन्माला येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो वाघ म्हणून येईल. जर मी जन्माला येईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ती वाघीण म्हणून येईल. आणि जर येता आले नाही, अशा जीवनावरती दहा वेळा लाथ मारील. मला जर माझ्या आई वडिलांनी हा जन्म दिलाय, त्यांचे फार फार उपकार की मला ह्या जातीत जन्माला आणले. त्यांचे फार फार उपकार की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व माझ्या डोळ्यांनी पाहावयास भेटलं. त्यांचे फार फार उपकार की त्यांनी मला इतकी समज दिली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते, कोण होते, त्यांनी कसं कसं काय काय केलं, ही समज त्यांनी मला दिली. मी खोटं नाही सांगत, जोपर्यंत हा श्वास आहे, जोपर्यंत हे जीव आहे, तोपर्यंत हा श्वास फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानेच चालेल, बाकी कोणाच्याच नाही. हा बोलण्याचा अधिकार मला त्यांच्यामुळे. तुम्ही जेव्हा मनुस्मृती वाचाल, तुम्ही जेव्हा असे काही ग्रंथ वाचाल ज्याला दंतकथा म्हणून सांगितलंय, पण आजही काही समाज त्यांना स्वतःचा ग्रंथ म्हणून मान्यता देतो, अशा ग्रंथांमध्ये एखाद्या स्त्रीची इज्जत जर बघाल, एखाद्या अस्पृश्य माणसाला दिलेली वागणूक जर बघाल, तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं दान कळेल. तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्यासाठी काय केले हे कळेल. तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय हे कळतील. मी तुम्हाला खोटं नाही सांगत, इथं उभ्या असलेल्या प्रत्येक युथला मी हे सांगेल, प्रत्येक माणसाला मी हे सांगेल, स्टेजवरती बसलेल्या प्रत्येक माणसाला मी हे सांगेल, तुम्ही कोणत्या पक्षात आहेत ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये.
तुम्ही कोणाच्या पक्षाच्या स्टेजवरती उभे आहात मला ह्याच्याशी काही घेणं देणं नाहीये, कारण माझे कान आतुरले असतील तुमच्या तोंडून शब्द ऐकायला आणि ते शब्द असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. मग तुम्ही कुठल्याही पक्षात या, फक्त तुम्हाला प्रत्येक अन्याय होणाऱ्या माणसाला त्याची न्यायाची हाक म्हणून यायचं इतकंच सांगेन. शेवटचा स्वाभिमानाचा मानाचा क्रांतिकारी एकच आवाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम. दुर्गापूरवाल्यांकडून ही अपेक्षा ठेवते. नामदेव ढसाळ माहिती आहे ना? नामदेव ढसाळ माहिती आहे सर? त्यांनी मवाळ मतवादी नाही, झाल मतवादी होते. की ते म्हणतात की कागदी घोड्यांना वारा सहन होत नाही आणि वादळाला भिडायची असेल तर अस्सल घोड्याची गरज लागते. घोडा हा वाऱ्याच्या वेगाने धावू शकतो आणि पॅन्थर हा घोड्याला सुद्धा घोडा लावू शकतो. हे फार कमी लोकांना कळतं, पण ज्या दिवशी कळल त्या दिवशी मी असं समजते की तुमचे डोळे उघडे झाले. अन्यायाविरुद्ध न्यायाची मागणी करायला तुम्ही सक्षम झाले. आणि खास करून मी त्या मुलींना हे सांगते, तुमच्यासोबत कुणी उभा असू नसू काही फरक पडत नाही. तुमच्या सोबत, तुमच्या पाठीमागे, तुमच्या खांद्याला खांदा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे कायदे नेहमी उभे असेल. कुणाला भिडायला, कुणाच्या बापाला घाबरायची गरज नाही. उद्या स्वतःच्या समाजाच्या हितासाठी मी समाजाच्या विरोधात सुद्धा काही निर्णय घेत आणि मला अपेक्षा आहे की दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर माझ्या समाजाला त्या निर्णयाची तीव्रता नंतर कळेल आणि मी तोपर्यंत वाट बघेल, कारण मला माझ्या समाजावरती पूर्ण विश्वास आहे. इतकंच सांगून थांबते. मी फार प्रवास केला, ऍक्च्युली अकरा बारा तास प्रवास केला तुम्हाला भेटण्यासाठी. ताकद तर नव्हती बोलायची, पण तुमचा सगळ्यांचा रिस्पॉन्स बघून मनाला बरं वाटलं. तुमच्या सगळ्यांमध्ये आजही चळवळ जिवंत आहे हे दिसून येतं. चळवळीचा एक माणूस निवडा, त्याला बहुमताने निवडून आणा, मग तो कुणीही असो. तुमच्या निर्णयाला नेहमी दिव्या शिंदे सरकारचं समर्थनच असेल. काहीही हो, तुमची लेक म्हणून, तुमची बहीण म्हणून, तुमची मुलगी म्हणून मी सदैव तुमच्यासाठी असेल आणि ही अपेक्षा करते की तुम्हीही माझ्यासाठी असाल. जय भीम, नमो बुद्धाय.
खूप खूप धन्यवाद ताई. जिथे जिथे अन्यायाविरुद्ध बंड करण्याची वेळ येईल, तुम्ही प्रत्येक तिथे.